हे कॉस्मेटिक्स एव्हरीथिंग इथे आलेली आहे, कारण ब्युटी झोन वगैरे सगळं बंद होतं. तर मग आता इथून बघते मला शॅम्पू आणि सिरम बघू भेटतात की नाही. तर सगळे आपले गोली वडापावचे सगळे मेनू आहे बघू शकता.
शेजवान चटणी पाहिजे.
तर मी पहिले पहिले वडापावच मिळायचा ना, आता वेगवेगळे मिळतात, फ्रेंच फ्राईज, सँडविच, ग्रिल सँडविच.
चटपटा फ्राय. हा. कबाब.
तर आता हे नगेट्स खाऊ आणि नंतर भारी लागतं. तर इथे मी शॅम्पू वगैरे आणलेला आहे कॅास्मॅटीक मॅालमधून. तर इथे
Hello, Namaste, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum. या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आत्ता वाजले सकाळचे 7 आणि विहानला स्कूलला जायला उठलेली आहे. टिफिन करून दिला आज ना, पापडाची चटणी पोळी केली आणि स्नॅक्ससाठी पालकपुरी वगैरे दिलेला आहे. आणि तुम्ही माझ्या मागे बघू शकता, इतकं छान वातावरण झालेलं आहे. एकदम फॉग आलेला आहे, धुकं आलेलं आहे, बघू शकता. पूर्ण काहीच दिसत नाही आहे आजूबाजूला. तर असं सकाळचं वातावरण आहे, तुमच्यासोबत मी शेअर करतेच तसं. तर इतकं भारी वाटतंय ना, अशी दव पडलेले आहे असे आणि इतकं असं बघू शकता पूर्ण पूर्ण धुकं आलेलं आहे. खूप भारी वाटतंय. तर तेच तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करायचं तर म्हटलं असं धुकं पडलेलं आहे, तुमच्यासोबत मी शेअर करेल आणि दाखवेल कसं सकाळी सकाळी 7 वाजता वातावरण झालेलं आहे. आज ह्या साईडला सुद्धा बघू शकता धुकं असं आलेलं आहे, एकदम भारी वाटतंय. तर विहानला इतक्यात आवरून दिलं आणि तेच विहानला बोलली धुकं बघ किती पडलं, तो पण आला बघायला, त्याला खूपच आवडलं. बघू शकता इतकं मस्त दिसतंय. तर विहान गेला आहे स्कूलला. तर तो खाली जाऊन लवकर राहतोय, कारण त्याला बघायचं आहे हे म्हणतो लवकर गेला. नाही तर मेसेज आला ना तेव्हा जातो तो स्कूल बसचा. पण मग असं वातावरण नाही तर तो म्हणे मी खाली जाऊन राहतो, मला खूप आवडलेलं आहे. बघू शकता मस्त असं वातावरण छान झालेलं आहे.
चला, कियारा तर झोपलेली आहे, तर तिला पण मी 9ला उठवते, तिला या आंघोळ वगैरे करून द्यायला. आणि 9:30ला तिची गाडी येते, त्यावेळेस तिला मी बसून म्हणजे देते गाडीमध्ये. तर आपल्या खिडकीमधून पण इतकं धुकं दिसतंय ना आपल्या किचनच्या, बघू शकता पूर्ण पूर्ण असं धुकं दिसतंय. मस्त स्वयंपाक करताना मला छान दिसत होतं, खूप भारी वाटत होतं. चला बोलते नंतर.
तर सकाळी तुम्हाला धुकं दाखवलं होतं, त्याच्यानंतर मग ना आवरलं, घर आवरलं की आता स्कूलला गेली आणि आता बाहेर आलो, वैभव आले घरी हॉस्पिटलमधून. मग बाहेर आलो, मला ना शॅम्पू आणि सिरम माझं संपलं होतं ते घ्यायचे. आणि खूप दिवसांनी ना गोलीचा वडापाव नाही खाल्ला, तर गोलीचा वडापाव खाऊन आम्ही मस्त. तर आता इथे सीबीएस जवळ आलेलो आहे.
हे कसं काय वरती काढायला? हा गुळाचा चहा?
हा, गोली नाही, गोली वडापाव. तर इथे सगळे आपले गोली वडापावचे सगळे मेनू आहे बघू शकता.
आणि शेजवान चटणी पाहिजे.
तर मी पहिले ना पहिले वडापावच मिळायचा ना, आता वेगवेगळे मिळतात, फ्रेंच फ्राईज, सँडविच, ग्रिल sandwich, साबुदाणा वडा सुद्धा मिळतो.
चटपटा फ्राय, हा, मक्का पालक, मक्का पालक बिहारला भारी बनवतो.
तर गोलीचे वडापाव खायला आलो ना, आम्हाला इथे चटणी खूप आवडते, बघू शकतो इथे इथे मिरची आणि ही चटणी, ही चटणी खूप आवडायची कॉलेजला असताना ना, इथं खायचं आणि माझी मैत्रीण मी दोन दोन वडापाव खाऊन जायचो, चटणी टाकायचं टाकून टाकून खायचो, एकदम भारी लागतो.
Finger new launching fish finger घ्यायचे का तुला?
हा घेऊ नाही, हे कोण काय घेतलं आपण?
किती आहे का?
हे आहे ना इथे सॉस, हे आणि इथे गोलीचा वडापाव आणि ही चटणी टाकलेली बघू शकता, मस्त मिरची आणि हे आपलं काय व्हेज नगेट्स ना.
सॉस घे ना. कुठे? तिथे याच्यात. हा.
तर आता हे नगेट्स खाऊ आणि एकदम क्रिस्पी भारी लागतं. मस्त खाऊन झालेले गोलीचा वडापाव आणि आता ना शॅम्पू वगैरे घेण्यासाठी चाललो. तर इथे आलेली मी के कॉस्मेटिक्स एव्हरीथिंग इथे आलेली आहे, कारण ब्युटी झोन वगैरे सगळं बंद होतं. तर मग आता इथून बघते मला शॅम्पू आणि सिरम बघू भेटतात की नाही. तर मला शॅम्पू भेटलेला आहे पण सिरम काही भेटलं नाही, तर बघू आता. शॅम्पू तर भेटलेला आहे, डायरेक्ट मोठीच बॉटल घेऊन टाकली, 10% डिस्काउंट मिळालं मला तिथे. तर आता सिरम राहिलं, तर बघू आता सिरम ना मी 2-3 ठिकाणी गेली ब्युटी झोन वगैरे, तिथं सिरम मिळतच नाही. शेवटी ते हबीब्समध्ये आली, कारण तिथूनच मी सिरम घेतलं होतं, तर तिथून आता घेऊन घेते पटकन, आणि कारण घरी जायचं की याला एकटीच आहे ना म्हणून. चला, फायनली मला सिरम मिळालेला आहे. तर हे नवीन आता पॅकेजिंगमध्ये आलं, तर हेअर सिरम आणि फिल्टर. तर घरी आलो आणि आता इथे मी शॅम्पू आणि काय म्हटलं सिरम पण भेटलेलं आहे, थोड्या वेळ दाखवते तुम्हाला. चला चेंज करते आणि मग बोलते. आता वाजले आहे 3.
तर मस्त चहा झाला आणि आता इतक्यात आवरलं आणि आता वाजले आहेत 6, म्हणजे 5:45 वाजले आता. आणि बाहेरचं वातावरण इतकं छान आहे, तुम्हाला दाखवते. बाहेर मस्त टेरेस आपला आवरलेला आहे आणि एकदम क्लीन दिसतंय एकदम आता, कारण उन्हामुळे कसं पाऊस असतो तेव्हा नुसते पाणी येतं आणि मग जातच नाही. आणि आता इतकं क्लीन दिसतंय ना मस्त. आज खूप दिवसभर ऊन होतं मस्त. तर तुम्हाला दाखवते मी बाहेरचं वातावरण.
राइट, जैसा मैंने कल बताया था, खामेनेई के ऊपर प्रेशर है।
तर असं मस्त झालेलं आहे, खूप छान दिसतंय. आणि पूर्ण ना पोर्च आपला पूर्ण क्लीन झालेला आहे, इतका छान दिसतो. या साईडचा एरिया पण पूर्ण क्लीन झालाय, बघू शकता, एकदम मस्त दिसतंय. आणि फुलांमुळे तर अजून छान एकदम आपल्या याला टेरेसला लुक आलेला आहे, एकदम भारी दिसते. आणि तुम्हाला दाखवते, बघू शकता तिकडे मस्त सनसेट झालेला आहे, खूप भारी दिसतंय ना, खूप भारी दिसते सनसेट. तर असा सनसेट झालेला आहे आणि टेरेसवरून खूप छान सनसेट दिसतो. आणि मी बघतेच दर म्हणजे संध्याकाळची बघतेच मस्त सनसेट झाला की. आणि तेच झाडं कमी झाले ना आपले, पूर्ण झाडं इथले इथे झाडं होते सगळे, ते सगळे काढून टाकलेले आहे. आणि झाडं काढल्यामुळे इतकं मोकळं मोकळं दिसतंय, छान वाटतंय. तर तुम्हाला मी पूर्ण वातावरण दाखवते लुक. फुल पण छान फुलले लाल कलरचं आणि इथे कळी दुसरी फुलते, व्हाईट फुलं, ऑरेंज आणि इथे हे छोटे छोटे बटन गुलाब आणि आपलं सनसेट बघू शकतो, एकदम छान दिसते, बघू शकता, एकदम मस्त दिसते. आणि असं वातावरण झालेलं आहे आजचं मोकळं. कियारा झोपली, दिसत असेल तुम्हाला. चला आता मध्ये जाऊ. आता इथे थोडं वेळ बसली आणि मस्त चहा झाला इतक्यात. आता ना थोड्या वेळाने स्वयंपाकाचं बघेल काय करायचं. आणि कियारा मस्त छान झोपली आहे. तर मी ना शॅम्पू कोणता आणला आणि कोणता सिरम आणलेला आहे तर ते तुम्हाला नंतर दाखवतेच मी. तर आता इथे थोडा वेळ बसली मस्त. चला बोलते नंतर तुमच्याशी. तर इथे मी ना स्वयंपाक करून घेते. आज मस्त स्पेशल चिकन केलेलं आहे. इथे याच्यामध्ये चिकन बॉईल होत आहे, भात टाकलेला आहे आणि आता चपात्या करते. आणि माझा स्वयंपाक झाला ना मी तुम्हाला शॅम्पू आणि काय म्हणतात सिरम कोणतं कोणतं आणलेलं ते दाखवणार. आणि इथे भाज्या पण घेऊन आली, मस्त पालक आणि माठाची भाजी आहे. तर म्हटलं पहिल्यांदा ना स्वयंपाक करून घेऊ आणि मग बाकीचं तुम्हाला मी नंतर दाखवतेच. तर चला आता पटापट पोळ्याच राहिल्या माझ्या. पोळ्या झाल्या की मग मी तुम्हाला दाखवते कोणतं शॅम्पू आणि कोणतं सिरम आणलेलं आहे मी, तर ते दाखवते नंतर तर इथे मला सगळा स्वयंपाक झालेला आहे आणि मस्त चिकन केलेलं आहे, बघू शकता. मस्त काळ्या मसाल्याचं चिकन, भात, पोळ्या झालेल्या आहे. तर आता मी माझे शॅम्पू वगैरे तुम्हाला दाखवते. तर इथे मी शॅम्पू वगैरे आणलेला आहे कॉस्मेटिक मॉलमधून. तर इथे तिथं सगळ्या प्रकारचे skin care, makeup, hair care, body care, fragrance, grooming tools, handbag, clutches, तर ज्वेलरी वगैरे सगळं मिळतं. आणि ज्यांना ब्युटी पार्लर म्हणजे ज्यांनी ओपनिंग केलेलं आहे, ब्युटी पार्लर काढायचं आहे, तर तिथून तुम्हाला होलसेल वस्तू भेटेल सगळ्या, बॅग्स वगैरे सगळं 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 म्हणजे बंचमध्ये, बल्कमध्ये भेटेल. तर असं आहे कॉस्मेटिक मॉल, खूपच छान आहे. आणि मी हबीब्समधून मी हे घेतलेलं आहे, काय म्हटलं, सिरम घेतलेलं आहे. तर कॉस्मोस कंपनीचं आहे हे, मी नेहमी वापरते ते. तर More Shine UV filter 5 oils hair serum आहे. याचं नाव आता मोर शाईन आहे, हे बघू शकता. तर हे हेअर सिरम घेतलेलं आहे मी, माझं संपलं होतं कधीचं, तर हे आणलेलं आहे. त्याच्यानंतर शॅम्पू माझा नेहमीचा, आता 4-5 वर्षापासून मी हे वापरते. जशी मी केसांना माझ्या स्मूथनिंग केली ना, तेव्हापासून मी शॅम्पू आणि आपला हेअर स्पा क्रीम वापरते. तर हेअर स्पा क्रीम तुम्हाला दाखवलीच होती. तर शॅम्पू हा बघू शकता वेलाचा. तर याची प्राईज आहे 1450 शॅम्पूची, 1450 आहे. तर हे मला मिळालेलं आहे डिस्काउंट 10%, 1300ला मिळालेलं आहे. तर हे असं शॅम्पू. आणि हे संपलं होतं कधीचं, तर मोठीच बॉटल आणली डायरेक्ट. तर ही किती 1 लिटरची बॉटल आहे, 1 लिटरची बॉटल. तर मला लागतंच कारण काय म्हणून मग मी हे माझ्यासाठीच मीच स्वतः वापरते आणि वैभव त्यांच्यासाठी ते लॉरियल वगैरे असं वापरतात. पण कियारा त्यांच्यासाठी बेबी शॅम्पू असतो, पण हे माझ्यासाठी असतं स्पेशली. आणि सिरम मी लावते कियाराला वगैरे, पण शॅम्पू नाही, शॅम्पू मी स्वतः वापरते, शॅम्पू, हेअर स्पा क्रीम. तर असे 2 प्रोडक्ट आणलेले आहे. आणि सिरम मला मिळालेला आहे 340 रुपयाला, हे मोर शाईनचं. तर असं एवढं आणलेलं आहे. आणि बाकी मग असा माझा पूर्ण दिवस होता. आता जेवण करणार, कारण आता वाजले 9, 9:15 वाजले. तर जेवण करणार आणि त्याच्यानंतर मग थोडंसं आवरणार. आणि असं होता माझा पूर्ण ब्लॉग. कसं वाटलं ते नक्की सांगा. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग बघायला आवडला असेल. आज मस्त गोलीचा वडापाव खाल्ला खूप दिवसांनी, जवळजवळ एखाद्या वर्षांनी खाल्ला असेल, 1-1.5 वर्षांनी खाल्ला असेल. खूप मस्त लागला. आणि त्याच्यासोबत जे मी नगेट्स म्हणत होती, नगेट्स नाही ते व्हेज काय म्हणतात आपले व्हेज फिंगर होते, खूपच छान होते. तर ते खाल्लं मस्त गरम गरम, खूप छान. आणि जेवलोच नाही मग दुपारी आम्ही, डायरेक्ट आता स्वयंपाक केला. आणि आता मग चिकन मस्त आणलेलं आहे, ते खाणार.
तर असा होता माझा पूर्ण ब्लॉग. कसा वाटला ते नक्की सांगा आणि I hope तुम्हाला आवडला असेल बघायला. आणि ज्याला हे शॅम्पू वगैरे वापरायचे खूप छान आहे. म्हणजे स्मूथनिंग नाही केलं तरी चालते, पण मग हे शॅम्पू वापरले ना तुमचं ड्रायनेस निघून जातो, केसांचा ड्रायनेस, फ्रिझीनेस वगैरे सगळा निघून जातो. खूप छान शॅम्पू आणि त्याचं हेअर स्पा क्रीम इतकी भारी आहे. तर मऊ केस होता एकदम आणि मस्त असे सुट्टे सुट्टे होतात. तर खूप छान आहे, चांगला आहे हा शॅम्पू. तर माझा एक्सपिरियन्स आहे खूप, 3-4 वर्षापासून मी वापरते, मस्त आहे एकदम. तर असा होता माझा पूर्ण ब्लॉग. कसं वाटलं ते नक्की सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Bye bye.